आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि आपण करणार आहोत महालक्ष्मी देवीची पूजा मांडणी, गुरुवारची पूजा मांडणी. आणि येथे मी ज्या ठिकाणी आपण पूजा मांडणी करणार आहोत तेथे मी थोडंसं गोमूत्र आणि शुद्धोदक जल टाकून मी एका स्वच्छ नॅपकिनने ती जागा अशी पुसून घेतलेली आहे. आणि त्या जागेवरती आपण आता हळद, कुंकू, अक्षदा, फूल वाहून पूजा करून घ्यायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपतीचं नाम स्मरण करून आपण पूजेला सुरुवात केलेली आहे. एक चौरंग मी कालच स्वच्छ धुवून उन्हात सुकून आणि इथे ठेवून घेतला. त्याच्यावर लाल वस्त्र टाकून घेतलेलं आहे. तुम्ही पिवळं देखील घेऊ शकता. कोणत्याही पूजेची सुरुवात करताना आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मी येथे प्रथम दीप प्रज्वलित करून घेतला. पूजेसाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. साहित्यामध्ये एक नारळ, दोन नॅपकिन, फुले, अगरबत्ती आणि पाच प्रकारच्या फळांच्या डहाळ्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे असे पाच प्रकारच्या फळांच्या डहाळ्या नसेल तर तुम्ही नागवेलीची पाच पाने आणि चार दोन विड्यासाठी आणि दोन गणपती स्थापनेसाठी अशी चार पाने, टोटल नऊ पाने तुम्हाला लागणार आहेत. मी येथे गणपती आपल्या देवीचा फोटो, पुस्तक, व्रतकथेचं पुस्तक आणि नैवेद्यासाठी साखर, फळे, देवीचा विडा आणि दोन जोडवे पाने, घंटी, ताट, ताम्हण, एक वाटी तांदूळ, अगरबत्ती स्टँड, शुद्ध तुपाचा दिवा, कापूर आणि हे कळशासाठी सर्व साहित्य येथे घेतलेलं आहे. जसं गंध, एक रुपया, हळद, कुंकू, अक्षदा, लाल पिवळा धागा, सुपारी. येथे माझ्या गार्डनमधील निघालेल्या वस्तू मी तुम्हाला शेअर करत आहेत. पूजेसाठी लागणारे सर्व फळं, फुलं सर्व माझ्या गार्डनमधूनच मी आणलेली आहेत. देवीचा फोटो मी शुद्ध पाणी टाकून पुसून घेतलेला आहे. तांदळाची रास मी मांडून घेतलेली आहे. त्याची हळदीने पूजा करून घेतली आहे, कारण तांदूळ कधी कोरे ठेवू नयेत. येथे मी गंध घेऊन स्वास्तिक काढून उभ्या रेषा अशा ओढून घेतलेल्या आहे आणि तांब्याला वस्त्र म्हणून पिवळा धागा देखील अर्पण करून बांधून घेतलेला आहे. पाच प्रकारच्या डहाळ्या मी येथे तांब्यात घालून घेतलेला आहे. तांब्याची देखील पू पा तांब्यातील पाण्याची पूजा करून घेतली. नारळाची देखील पूजा करून नारळ नारळ स्थापन केलेला आहे. नारळाला कलशाला फूल वाहून घेतलेलं आहे. व्हिडिओमध्ये ते क्लिअर दिसत नाही. श्री महालक्ष्मी देवी नमो नमो. आता आपल्याला गणपती बाप्पाची स्थापना करायची आहे. त्यासाठी मी देव्हाऱ्यातील गणपती बाप्पा घेतलेले आहेत आणि गणपती बाप्पांना आपण शुद्धोदक स्नान घालून त्यांची स्थापना आपण देवीसमोर करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला दोन जोडविड्याची पाने लागणार आहेत आणि मी इथे दोन जोडविड्याची पाने ठेवून घेतलेली आहे. त्याच्यावर अक्षदा घालायच्या, अक्षदांवर सुद्धा हळद वाहून घ्यायची आहे.
आणि आता गणपती बाप्पांना आपण शुद्धोदक स्नान घालून घ्यायचं आहे. शुद्धोदक स्नान समर्पयामि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. गजाननायकाय लंबोदराय विघ्नेश्वराय महादेवाय धीमहि. गणपती बाप्पांचं स्नान येथे पूर्ण झाल्याच्या नंतर आपण त्यांना एका स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं आणि त्यांना त्यांच्या जागेवरती स्थापन करून द्यायचं आहे. श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. आपण इथे आता दुसरा देवीला विडा ठेवण्यासाठी दोन जोड पानं घेतलेली आहे आणि त्या पानावरती आपण देवीसाठी विडा ठेवून घेणार आहोत. आणि त्याच्यासाठी इथे खोबरं, हळकुंड, बदाम आणि खारीक ठेवून घेणार आहे. या सर्व वस्तू ठेवून झाल्याच्या नंतर आपल्याला आता देवीसाठी नैवेद्यासाठी आपण जे फळे घेतलेले आहेत तिथे असं आपण पाण्याचा चौकोन मंडल करून घेणार आहोत आणि त्याच्यावरती आपण फळे ठेवून घेणार आहोत. चौकोनी मंडल पाण्याचं केल्याशिवाय आपले कोणतेही ठेवलेलं फळ देवापर्यंत पोचत नाही. साखरे देवीला सा प्रसाद म्हणून साखर देखील ठेवून घेतलेलं आहे आणि त्याच्या खाली देखील चौकोनी मंडल करून घेतलं आणि तीनदा मी पाणी फिरून नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी असं म्हणून एक मंत्र म्हणून घेतलेला आहे. आपण नंतर विसरून जाऊ शकतो, त्याच्यामुळे मी लगेच येथे नैवेद्य अर्पण करून घेतलेला आहे. गणपती बाप्पाला माळ घालून घेतली, हळद कुंकू अक्षदा घालून पूजा करून घ्यायची आणि फूल देखील अर्पण करून घ्यायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आपल्या घरात सुख शांती समृद्धी अखंड नांदो, लक्ष्मीचा आपल्या घरात वास राहो म्हणून आपण आपल्या देवीला प्रार्थना देखील करून घ्यायची आणि अग्निदेवतेची देखील आपण पूजा करून घ्यायची. म्हणजेच आपल्या महालक्ष्मीच्या पूजेसमोर जो आपण दिवा लावलेला आहे त्याची देखील हळद कुंकू अक्षदा फुल वाहून पूजा करून घ्यायची असते. आणि ह्या व्रतकथेच्या पुस्तकाची देखील आपण हळद कुंकू अक्षदा फुल वाहून पूजा करून घ्यायची आहे. सर्व पूजा मांडत असताना आपल्याला देवीचं नाम स्मरण करत करतच येथे आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. श्री महालक्ष्मी देवी नमो नमः, श्री महालक्ष्मी देवी नमो नमः, श्री महालक्ष्मी देवी नमो नमः, श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. आपण आपलं आता व्रतकथेचं पुस्तकाची पंचोपचारी पूजा करून ते स्थापन करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण देवीच्या फोटोची देखील पूजा करणार आणि कलशाची देखील पूजा करून घेणार आहोत. चौरंग थोडासा उंच असल्यामुळे मला उठूनच येथे पूजा करण्यासाठी उठावं लागलं.
श्री महालक्ष्मी देवी नमो नमः. श्री महालक्ष्मी
श्री महालक्ष्मी देवी नमो नमः, श्री महालक्ष्मी देवी नमो नमः.
श्री महालक्ष्मी देवी
हळद कुंकू अक्षदा फूल वाहून आपण देवीची मंत्रस्तोत्र म्हणत पूजा करून घ्यायची आहे.
श्री श्री
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
श्री महालक्ष्मी
देवीची पूजा करून झाल्याच्या नंतर आपल्या देवघरातच माझ्या चांदीचा लक्ष्मीचा सिक्का आहे, त्याच्या त्याची मी स्थापना इथे करून घेणार आहोत.
श्री महालक्ष्मी देवी
आणि त्याच्यासाठी मी थोडेसे तांदूळ, त्याच्यावरती हळद आणि लक्ष्मी मातेचा कॉईन असा ठेवून घेतला आणि त्याची देखील हळद कुंकू अक्षदा फूल वाहून इथे मी पूजा करून घेतलेली आहे.
श्री महालक्ष्मी देवी श्री श्री महालक्ष्मी देवी नमो नमः.
आणि आपल्याला घंटेची देखील स्थापना करून घ्यायची असते आणि त्याची सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा फूल वाहून पूजा करून घ्यायची असते.
श्री महालक्ष्मी देवी नमो श्री श्री महालक्ष्मी देवी नमो.
आणि हळदी कुंकवाचं पंचपाळा देखील आपल्याला देवीसमोरच ठेवायचं असतं.
इथे अगरबत्ती प्रज्वलित करून घेतली आहे, घंटेची स्थापना करून घेतली आणि देवघरात असलेल्या चांदीचा कॉईन तिथे स्थापन करून घेतला.
आणि आता शेवटी मी इथे अगरबत्ती प्रज्वलित करून घेतली, देवीसमोर रांगोळीही काढून घेतलेली आहे.
सायंकाळच्या पूजेसाठी हळदी कुंकवाचं पंचपाळा ठेवून घेतला.
आणि सर्व पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला सुख शांती समृद्धी घरात अखंड नांदो यासाठी देवीकडे प्रार्थना करायची असते.
श्री महालक्ष्मी देवी नमो नमः.
सायंकाळच्या पूजेसाठी लागणारं साहित्य देखील फुलवाता, धूप,
श्री महालक्ष्मी देवी नमो नमः.
इथे ठेवून घेतलेलं आहे.
सायंकाळच्या पूजेसाठी इथे मी कापूर, शुद्ध तुपाचा दिवा पण घेतलेला आहे आणि सायंकाळच्या पूजेसाठी इथे साहित्य ठेवून घेतलेले कापूर, फुले, अगरबत्ती, माचीस, हळदी कुंकवाचं पानावरती ठेवून घेतलेलं आहे.
आणि आपण फुलवाता कापूर सायंकाळच्या पूजेसाठी लागणारं साहित्य मी इथे ठेवून घेतलेलं आहे. आणि सायंकाळी आपण कथा वाचून झाल्याच्या नंतर आरती करायची आणि देवीला वरण भात भाजी पोळीचा नैवेद्य द्यायचा आहे.
आपले चार गुरुवार गुरुवार हेच नारळ आणि हेच तांदूळ आणि हेच वस्त्र आपण वापरायचं आहे.
आणि चार गुरुवार हेच नारळ कलश त्याच्यातील अक्षत त्याच्यातील कॉईन एक रुपया हाच वापरायचा, लाल वस्त्र हेच वापरायचं.
चार गुरुवार झाल्याच्या नंतर हे नारळ आपण निर्माल्यात विसर्जन करून द्यायचं आणि तांदूळ पक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा स्वयंपाकात वापरू शकता किंवा निर्माल्यात देखील विसर्जन करू शकता.
चार गुरुवार झाल्याच्या नंतर पाच सुवासिनींना हळद कुंकू फळ देऊन त्यांची ओटी भरायची.
हा नारळ आपण देवीचा मुख म्हणून वापरलेला असतो, त्याच्यामुळे हा नारळ फोडून विसर्जन घ्यायचा असतो.
मी व्रतकथेचं पुस्तक देत नाही, कारण महिलांचं म्हणणं आहे की ते इकडे तिकडे पडतं, आम्ही तर व्रत करत नाही, त्याच्यामुळे तुम्ही फक्त आमची फळं देऊनच ओटी भरा.
श्री महालक्ष्मी देवी नमो नमः.
मला त्यांचा निर्णय देखील आवडलेला आहे.
इथे रांगोळी देखील काढून घेतली आहे आणि बसण्यासाठी स्वतःला आसन पण घ्यायचं असतं.
आणि ज्या महिलांना पुस्तक हवं असतं त्यांनाच मी हे पुस्तक देते. आणि याचं शेवटच्या गुरुवारी याच्यातील नारळ आणि अक्षदा ह्या पाण्यात विसर्जन करून देत असते, कारण ते.
तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.